बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या गुन्हेगारीची मालिका अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर संपूर्ण वातावरण ढवळून निघालं. त्यानंतर अनेक अशी प्रकरणं समोर आली ज्यामध्ये गुन्हेगारांचे क्रूर रूप समोर आले. त्यानंतर आता पुन्हा एकदा एका घटनेनं बीड हादरलंय. एका शिक्षकानं बँकेच्या बाहेर फाशी घेऊन स्वतःला संपवलंय. तसेच टोकाचा निर्णय घेण्याआधी गंभीर आरोप करत एक फेसबुक पोस्टही टाकली आहे. बीड शहरातील कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या केज शाखेजवळ ही घटना घडली आहे. धनंजय अभिमान नागरगोजे या तीस वर्षीय शिक्षकानं स्वतःचं आयुष्य संपवताना लिहिलेल्या पोस्टमध्ये आरोपींच्या नावाचाही उल्लेख केलाय. केज तालुक्यातील तेवगावमध्ये राहणाऱ्या धनंजय नागरगोजे यांनी टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी अनेक फेसबुक पोस्ट केल्या आहेत. हे लोक मला आता हाल हाल करून मारतील, मोठे लोक मला मारतील, मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही, अशा अनेक पोस्ट धनंजय नागरगोजे यांच्या फेसबुकवर टाकलेल्या दिसल्या. तसेच स्वतःला संपवण्याआधी एक सविस्तर पोस्ट करत आपल्या मुलीची माफी मागितली आणि त्रास देणाऱ्यांची नावही लिहिली आहेत. धनंजय नागरगोजेंची शेवटची पोस्ट सध्या चांगलीच डोळे पाणावणारी आहे. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागलं. काय करू मी, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही, कधी कुणाला मी दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर माफ कर एकदा तुझ्या बापूला, कारण मी तुला एकट्याला सोडून जातोय. तुला अजून काही कळत नाही, तुझं वय आहेच किती, तीन वर्ष, तुला काय कळणार. ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही. बापूंनी कधी कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण त्या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावलाय. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावलाय. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की मी तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं. त्यावर विक्रम बापू म्हणाले की तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यातून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. हे सर्व राक्षस आहेत. श्रावणी बाळा, यांच्यामुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळबद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी बाळा, मला माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही, पण तरी शक्य झालं जेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बाबूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश उंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिलाय. त्यांच्यामुळेच मी माझं जीवन संपवतोय. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनानं माफ करावं. सर्वांना माझा शेवटचा रामराम, अशी पोस्ट त्यांनी टाकली होती. एकूणच या घटनेनंतर पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरलाय. त्यामुळे पोलीस आता या प्रकरणी काय कारवाई करणार हे मात्र महत्वाचं आहे.